Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. गेल्या आठवडाभर झालं बीडसह मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय, त्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्याच्या दारात, शेतकऱ्याच्या घरात, शेतकऱ्यांनी शेतात पिकवलेलं जे काही पीक आहे ते अक्षरशः या पावसानं वरबडून नेलं आहे. मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यानं प्रत्येक नदी नाले असतील, तलाव असतील, मोठमोठे डॅम आहेत, हे ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहेत. तर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान तर झालं आहेच, मात्र त्यांच्या पशुधनाचंही तेवढंच नुकसान झालं आहे. गेल्या पाच सहा दिवसापासून प्रत्येक गावात गुडघाभर पाणी आहे, घरात आहे, दारात आहे, दारात बांधले जनावरसुद्धा पाण्यात उभे आहेत. त्यामुळं प्रचंड संकटात सध्या शेतकरी सापडला आहे. एकीकडं पावसाचा महापूर आला, त्या महापुरात सर्व काही आलेलं ते गेलं आहे, मात्र आता राजकीय नेत्यांचा महापूर अनेक गावामध्ये जाताना पाहायला मिळतोय. ताफाची ताफा येतोय, फक्त पाणी करतोय आणि परत माघारी जातोय. मात्र शासन अद्यापही शेतकऱ्यांना कुठलाच दिलासा दिला नाही. ओला दुष्काळ अख्ख्या डोळ्यांनी बघताय, मात्र ओला दुष्काळ अजून जाहीर केलेला नाही. मराठवाड्यात विशेषतः Beed जिल्ह्यामध्ये असंख्य गाव आहेत, ते अक्षरशः रात्रंदिवस पाण्यामध्ये पाहायला मिळत आहेत. अजून त्या ठिकाणचं पाणी ओसरलं नाही, त्या ठिकाणी खायला धान्य नाही, प्यायला पाणी नाही, अशी परिस्थिती अनेक गावामध्ये झाली आहे. येणारे जे काही शासन प्रशासनाच्या माध्यमातून लोकांना वाचवण्यासाठी काम केलं, त्यामध्ये आर्मी असेल, हेलिकॉप्टरची मदत असेल, एन डी आर एफची टीम असेल, पोलीस प्रशासनाचं सहकार्य आहे. मात्र अनेकांना या पुराचा सामना करत असताना जीवितहानीसुद्धा झाली आहे. शासन प्रशासन योग्य वेळी योग्य पावलं उचलणं गरजेचं आहे, जेणेकरून मराठवाड्यातला महाराष्ट्रातला शेतकरी वाचला पाहिजे, जगला पाहिजे आणि त्याला उभं करण्याचं काम हे राज्यकर्त्यांचं आहे, पालकमंत्र्यांचं आहे. आठ दिवस झालं पाऊस पडतोय, मात्र बीडचे पालकमंत्री आहेत अजितदादा, ते आज कुठं संध्याकाळी बीडमध्ये येत आहेत, ते पाहणी करणार आहेत, नंतर अहवाल तयार करणार आहे. मात्र शासनानं शेतकऱ्यांना कधी काय देतंय किंवा शेतकऱ्यांच्या पदरात काय कधी टाकतंय याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र निवडणुकासुद्धा तोंडावर आहेत. आता मदतीचं गाजर दिलं जाईल, मात्र भरपूर असं शेतकऱ्यांना कुठलंच ठोस पुरावा दिला जाणार नाही. शासन प्रशासन काय करतंय आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना कसं उभं करतंय हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी Beed जिल्ह्यामध्ये सतरा सगळ्यात मोठे जे काही डॅम आहेत, तलाव आहेत, बिंदुसरासारखे मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, ते अक्षरशः शंभर टक्के भरलेले पाहायला मिळत आहेत. हजारो लिटर नाही तर कोट्यावधी लिटरच्या माध्यमातून पाण्याचा विसर्ग प्रत्येक तलावातून सध्या सोडला जातोय, जेणेकरून सुरक्षेच्या कारणावरून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळं तलावातलं पाणी अक्षरशः सोडलं जात आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट पहा फोटोग्राफीच्या माध्यमातून. Beed जिल्ह्यातील, मराठवाड्यातील सगळ्यात मोठे आणि पाणीसाठे कशा पद्धतीनं पाण्यानं रुद्र अवतार धारण केला आहे आणि त्या ठिकाणची परिस्थिती काय झाली आहे पहा या फोटोच्या माध्यमातून. हे आहेत Beed जिल्ह्यातील झालेल्या पावसाच्या पाण्यामुळं शेतीचं प्रचंड नुकसान, गावाला पाण्याचा वेढा, रस्ते जे काय आहेत ते पाण्याच्या प्रवाहाने उखडून गेलेत, तर शेती पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शाळा असतील, महाविद्यालय असतील, घरं असतील, गावं असतील, हे पाण्याखाली सध्या पाहायला मिळत आहेत. गेल्या तीन ते चार दिवसापासून या ठिकाणचं पाणी अद्यापही वसरलं नाही, तर मोठमोठे तलाव असतील हे ओसंडून वाहताना प्रचंड वेगाने पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे.